नमस्कार, महासागरच्या खरी खरी मध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. आज सर्वोच्च न्यायालयात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या बाबतीत राहुल गांधी यांनी जे वारंवार उद्गार काढले होते त्यावर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि मनमोहन यांनी चांगले ताशेरे ओढलेले आहे. सर्वोच्च न्यायालय म्हणाले की महात्मा गांधी यांनी सावरकरांना लिहिलेल्या पत्रात स्वतःचा उल्लेख आपला विश्वासू सेवक असा केलेला होता. सध्याच्या कालखंडात राहुल गांधी हे नाव गांधी आहेत. मध्यंतरी त्यांच्या आजी इंदिरा गांधी तर वडील राजीव गांधी यांनी सावरकरांबद्दल आदर व्यक्त केला होता. आपल्या भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात तरी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा उकरू नये असे आम्ही आज खरी खरी स्तंभात हेच खरे खरे अगदी स्पष्टपणे लिहिलेले होते. तेव्हा आम्ही म्हटले होते की सावरकर यांचा पूर्वार्ध प्रखर देशभक्तीपूर्ण होता. त्यांनी दुहेरी जन्मठेप झालेली होती. त्यामुळेच जरा काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. समजा अंदमानच्या कोठडीत मरण यातना सहन केल्यानंतर त्यांनी काही पत्रे लिहिलेली असतील तर त्याचे भांडवल करून सावरकरांच्या पूर्वार्ध काळात त्यांनी केलेले महनीय कार्य विसरता येणे शक्य नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर इंग्लंडमध्ये शिकायला गेल्यावर त्यांना प्रखर देशभक्त श्यामजी कृष्ण वर्मा यांची मदत झालेली होती. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वोच्च देहदंडाची म्हणजे सर्वाधिक शारीरिक यातनांची शिक्षा भोगणारे सावरकरच होते, हे सर्वांनी मान्य केलेच पाहिजे. त्यामुळे सावरकरांच्या नावाला केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात आदराने उच्चारले जाते. राहुल गांधी यांनी सावरकरांवर बोलणे टाळले पाहिजे असे आम्ही तेव्हाही लिहिले होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्या कविता देशासाठी सर्वस्व अर्पण केल्यानंतर त्या कवितांमधून जे लिहिले होते ते प्रखर देशभक्ताची उदाहरणे होती. ते आपल्या रचनेत काय काय म्हणाले होते? हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, स्वस्थन दिलेस दिधले असते बळी मी. याचा सरळ अर्थ असा आहे की जर आम्ही सात भावंडे असतो तरी मातृभूमीसाठी मी बलिदान केले असते. सावरकरांनी अंदमानच्या कोठडीत ज्या यातना सहन केल्या त्या अत्यंत क्रूर पद्धतीच्या शिक्षा आणि यातनांना सामोरे जाणे सामान्य माणसांना अजिबात शक्य नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी अशा प्रकारचे भडकाऊ विधान करण्याची काय गरज होती असा अगदी परखड आणि सुस्पष्ट सवाल केला. या उपर यापुढे राहुल गांधी यांनी अशी विधाने केली तर आम्ही स्वतः त्याची दखल घेऊ असे न्यायमूर्तींनी विशेष करून म्हटलेले आहे. आजच्या घडीला स्वातंत्र्यासाठी योगदान देणाऱ्या देशभक्तांची यादी तयार केली तर सावरकरांचे नाव निश्चितच अत्यंत वरच्या स्थानी येईल.
सावरकरांचे हिंदुत्वही अत्यंत वेगळे होते. त्यांचे रोखठोक विचार अनेक हिंदुत्ववाद्यांनाही पचतील असे नव्हते. पण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या उत्तरार्धातील काही वक्तव्यांच्या बद्दल किंवा धर्माबद्दलच्या विधानांवर काही आक्षेप असू शकतात, पण त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकर हे नाव कधीच खाली येऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांच्यावरील कारवाईला स्थगिती दिलेली आहे. मात्र स्थगिती देताना गांधी यांच्या वकिलांना ज्या प्रकारे न्यायालयाने धारेवर धरले त्यावरून स्वातंत्र्यवीर सावरकरांचे महत्त्व आपोआपच प्रतिपादित होते. राहुल गांधी यांनी वारंवार अशा प्रकारे सावरकर यांचा अपमान करणे अनेकांना पचेल असे अजिबात वाटत नाही. सावरकर हे नाव भारताच्या स्वातंत्र्य संग्राम लढ्यात निश्चितच गौरवाने उच्चारले जाते. त्यांच्या स्वातंत्र्यपूर्व काळातील काही विधानांचे उल्लेख टाळले तर स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांचे महत्त्व आणि त्यांचे महात्म्य सांगण्याची गरजच नाही. आता सर्वोच्च न्यायालयाने दणका दिल्यामुळे राहुल गांधी यापुढे तरी स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीत बोलताना योग्य ती खबरदारी बाळगून असा प्रकार पुन्हा होणार नाही याची खात्रीपूर्वक सावधगिरी घेतील असा आमचा कयास आहे. परमेश्वर राहुल गांधींना सद्बुद्धी देवो. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.